भुसावळ येथील दुहेरी खून करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी भुसावळात मोर्चा. भुसावळ येथे माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांचा निघृण खून करण्यात आला होता. या खून खटल्यातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी भुसावळात महिलांनी भव्य मोर्चा काढला होता. मोर्चामध्ये आरोपींना फाशी झालीच पाहिजे व संतोष भाऊ अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या. सदर मोर्चा उपविभागीय कार्यालयावर नेण्यात आला असून प्रांत साहेबांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. मोर्चात सर्व समाजातील महिला सहभागी झाल्या होत्या. या मोर्चात विशेष म्हणजे किन्नर समाजाने सुद्धा सहभाग नोंदवला होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
नमस्कार, जय हिंद. मी बोलते आम्रपाली भुसावळवरून. आमचे संतोष भाऊ दादा बारसे यांच्यासोबत लय वाईट झाला आणि ते खूप आम्हाला खूप दुःख आहे. जे आमच्या देवासारखे आम्हाला होते, जे आम्हाला जे देवासारखा सपोर्ट करत होते, ते आमच्याकडनं हिसकून घेतले आणि ते आरोपी आहे, त्यांना लवकरच लवकर अरेस्ट करायला पाहिजे. आणि ते त्यांची लय गुंडागिरी दादागिरी चालते. आत्तापर्यंत आमचे भुसावळचं वातावरण लय खराब होतं त्यांच्या कारण. तुम्हाला जळगाव पोलीसला, आमच्या महाराष्ट्राची पोलीसला विनंती आहे की आरोपींना लवकर अरेस्ट करायला पाहिजे. आणि आता आम्ही जे पण बोलले, आमच्या सर्वांना जीवाला धोका आहे, ते आता अरेस्ट नाही झाले. आणि माझं हे विनंती आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे. आणि सर्वात मेन गोष्ट ते आहे की त्यांचे ते घर आहे, त्यांच्यावर बुलडोजर चालायला पाहिजे. मला आपल्याकडनं हेच विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
निवेदन में सब जो भी गुनाह किया है और सरेआम जो घूम रहे हैं उनको सजा दे, कानून उनको सजा दे और उनको फांसी की सजा दे. ये उदंडबाजी और ये दंडबाजी और ये गुंडागिरी नहीं चलती.
सबको धोखा है, सब उनकी वजह से सबको धोखा है क्या?
नहीं चलेंगी बिल्कुल, क्योंकि हम जो नीचे है, हम अति गरीब लोग हैं, हम धनवान लोग नहीं है सर। जो हमको जो कोई भी आएगा और बोल के जाएगा तो हम क्या करेंगे उसका? उदंडबाजी करने वालों को क्या करेंगे? कुछ नहीं कर सकते। जब इतने बड़े व्यक्ति को कुछ नहीं करे तो हम लोग क्या कर सकते हैं? हम आपके पास गुहार लगाने आए हैं कि दंड दो, गुनहगार को, आरोपी को दंड दो, फांसी दो।
आपके निवेदन में क्या क्या मांग लिखी है?
फांसी की सजा होना चाहिए।
फांसी की सजा।
उनका घर टूटना चाहिए।
आरोपी पकड़े नहीं जाए सर, आरोपी को पकड़ो आप।
सर, लवकरच्या लवकर आरोपी अरेस्ट व्हायला पाहिजे.